जय आदिवासी, जय भीम. आज संगमनेर या ठिकाणी आपण सर्व भीम अनुयायी, त्याच पद्धतीने सर्व आदिवासी बांधव, मागासवर्गीय अल्पसंख्याक समूहातील सर्वजण जी काही कर्जुले पठार येथील एक आदिवासी भगिनी रुपालीताई वाघ आणि गणेशदादा पवार यांच्या जो काही निर्घृणपणे हत्या झाल्यात त्यांना न्याय मिळावा आणि ज्यांनी त्या हत्या घडवून आणल्यात त्या हरामखोरांना फाशी व्हावी या एकमेव मागणीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. मुळात या हत्या का होतात याचं उत्तर आजही कोणी द्यायला तयार नाही महाराष्ट्रामध्ये. ना वरती बसलेले गृहमंत्री, ना इथले पालकमंत्री, ना इथला आमदार, ना इथला माजी आमदार. मग आमच्या प्रश्नांचे उत्तर जर तुम्हाला द्यायचे नसतील तर दादा एक लक्षात ठेवा, आम्ही आमच्या कुडाला लावलेल्या आमच्या गलोनी, आमच्या रापे, आमच्या आतापर्यंतचे जे काही जनावर कापायचे हत्यार अजून जसेच्या तसेच आहेत. आणि जर माझी स्पष्ट भूमिका आहे, प्रशासन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, त्यांच्या विचारधारेवर चालतोय. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या तिन्ही बाबी आधी इथं दिसत आहेत. शिकलोय, आता इथं सगळे संघटित झालोय आणि संघर्ष करतोय. न्याय नाही मिळाला 100% त्या कुडाच्या गलोनी तुम्हाला रस्त्यावर दिसतील आणि मारणार कुठे दिसतील याची तपास लागणार नाही नंतर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या डोक्यामध्ये आहेत म्हणून सगळे शांत आहेत. नाही तर का सगळ्या लढा उचकून बघा, त्याच्यामध्ये विजय फक्त आम्ही झालेलो आहेत. ज्याची हत्या झाली, त्या भगिनीची हत्या झाली, तिच्या कुटुंबाला सांगता तिथला सरपंच, तिथला तंटामुक्ती अध्यक्ष काय सांगतो, शांत राहायचं नाही तर गावातून उचकून देईल. अरे त्या दिवशी आलतो मी कर्जुले पठारमध्ये, घराला कुलूप लावून पळाला नाही तर हरामखोर तुला गावातच नाही, तुला कोणाच ठेवलं नसतं. एवढी ताकद ठेवतो आमच्यामध्ये आम्ही. आणि मला एक समजत नाही, एवढी घटना झाली, एका महिलेचा त्याच्यामध्ये खून झालाय, एका महिलेवरती खुनाचा प्रयत्न झालाय, अगदी शांत डोक्याने त्याने खून केलाय. पहिलं भांडण झालं, तिथून आला घरी, मग घरी सगळ्यांना काय आता ती भाषा माता भगिनीत बोलू नाही शकत, अशा अश्लील भाषेत तो बोलत होता. म्हणून आमची भगिनी विचारायला गेली होती, बाबा चूक झाली असेल, तुझ्या शेतात आलो असेल तर जाऊ दे. याच्या बायकोला धरायला लावले, घरातून चाकू आणला, मारला.
मर्डर केला. गावातले लोक काय सांगतात, अरे ती भगिनी आरडत होती, तिचे कुटुंब आरडत होतं, मला हॉस्पिटल पर्यंत घेऊन चला. सगळ्यांनी तोंड फिरवली. आणि माणुसकीचे धडे आम्हाला शिकवतात आता की आम्ही सर्वभौम आहेत, आम्हाला सर्व कळतं. अरे ती भगिनी इथपर्यंत दवाखान्यात आली, मोटरसायकलवर आणलंय तिला तिथून हॉस्पिटलला आला. आपण हॉस्पिटल डॉक्टरांना देव मानतो. 2 तास ती भगिनी सांगत होती, माझ्या पोटात आग होते, एखादं तरी इंजेक्शन घ्या मला. डॉक्टर सांगत होते पैसे दिल्याशिवाय इंजेक्शन नाही. थांब आता 2-4 दिवस, तुझ्या पोलीस काय कारवाई करतात बघतो, नाही तर तुझ्या हॉस्पिटलच्या सगळ्या काचा बुडून तुझ्या घरात आणून टाकतो आणि तुला दुसऱ्या दवाखान्यात ऍडमिट करतो. आता तो आदिवासींना, भीम सैनिकांना शांत समजत असेल तर बाबा आम्ही शांत पण नाही आणि आम्ही संत पण नाही. एकदा हातात जर कुऱ्हाड, हातात काठीन दगडा घेतले तर चांगल्या चांगल्यांनी सत्ता सोडून दिल्यात. तुम्हाला गाव आणि शहर सोडायला वेळ लागणार? आमच्या शांततेच्या भूमिकेला जास्त याच्यात घेऊ नका दादा हो. आणि माझा पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगणं आहे की त्या गुन्ह्यामध्ये, रुपाली ताईच्या गुन्ह्यामध्ये 196 1 शत्रुत्व गुन्हा वैमनस्य उत्पन्न करून ती खून झालेला आहे, तो दाखल झाला पाहिजे. 74 दाखल झाला पाहिजे. अॅट्रॉसिटीचा 3(1) यू दाखल झाला पाहिजे. 3(2) व्ही हे ऍडिशनल कलम दाखल झाले पाहिजे, ते पण आजच्या आज. आणि त्या हरामखोरांनी अजिबात जामीन घेऊ नये. आता लोक काय काय सांगतील आम्हाला, संविधानामध्ये तरतूद आहे, त्यांचे हक्क आहे आणि अधिकार आहे. आम्हालाही संविधानामध्ये हक्क अधिकार होता जगण्याचा, तो हिसकावून घेतलाय, हिरावून घेतलाय. तुम्ही फक्त जामीन घ्या हरामखोरांनो. तुम्हाला कोर्टाच्या बाहेर हे विद्रोहीवादी नाही मारला, त्याच्या मायला आदिवासी नाव नाही लावणार माझ्या नाव पुढे परत. ओपन चॅलेंज आहे. माझ्या मागे भरपूर जणांना बोलायचं, बोलण्याचे भरपूर काही शब्द माझ्या तोंडात आहेत. पोलिसांना माझं सांगणं आहे, ते गुन्हे ऍडिशनल आजच्या आज वाढवून घ्या. तर गणेश दादा पवारच्या प्रकरणामध्ये जे काही दिरंगाई झाली त्या PI ला पहिले सस्पेंड करा. का उशीर झाला गुन्हा दाखल करायला? पोलिसच आता स्वतःला जज समजायला लागले. कायद्यामध्ये तरतूद आहे, एखादा व्यक्ती फिर्याद द्यायला आला का फिर्याद घेऊन टाकायची, पुढे कोर्ट काय करायचं करून घेईल. पुढे नाही गुन्ह्याचा काही तपास लागला तर तुमच्याकडे अधिकार आहे, फायनल करा, फायनल करा, फायनल करा, काहीतरी करा, पण अगोदरच जज व्हायचं. त्याचं ड्रायव्हिंग आलंय का, तो बुडून मेलाय का, ते असं झालंय ते बघू नंतर. गेल्या तुम्हाला कितीतरी रिपोर्ट सांगेल मी का माणसाला मारून टाकलं, रिपोर्ट आलाय का तो बुडून मेलाय. लोणीचं प्रकरण आहे, आता उचकीत नाही मी ते, वेळ आल्या उचकाल ते. 4 दिवस सकाळी सगळ्यांनी सांगितलेलाच आहे, 4 दिवसात न्याय द्या दोन्ही कुटुंबांना नाही मिळाला आणि या दोन्ही कुटुंबातल्या यांनी जामीन घेऊन बघा एकदा. आता बस झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी शिकवण दिली तिच्यावर आतापर्यंत चाललोय. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे, जर अंध्याच्या अन्याय अत्याचाराच्या पलीकडे जाऊन जर तुमचं प्रशासन कोणी काळजी घेणार नसेल, तुमचा कोणी पालक होणार नसेल, तर त्याची जागा आता आम्ही आमची जात म्हणून त्याला योग्य ती जागा दाखवून देऊ आणि कार्यक्रम फिक्स होणार. धन्यवाद.